मला बोलता नाही येत.
हा, बोलायचं काय नाही इथं काय.
काही नाही, बोलायचं तेच.
नगर जिल्ह्यातील श्रीरामपूर तालुक्यातील मातापूर या गावी आज येण्यास योग आला.
हा.
खरं तर नगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुका असेल, राहुरी तालुका असेल आणि आज श्रीरामपूर तालुका असेल, या तीन तालुक्यामध्ये मी सातत्यानं 2 दिवस फिरतोय आणि फिरत असताना वेगवेगळे अनुभव घेतोय. आज सुभाषराव उंडे पाटील यांचा हा बाग आहे आणि त्याच्यामध्ये ह्या बागेची हिस्ट्री किंवा या कुटुंबाची हिस्ट्री जर पाहिली तर 3 पिढ्या डाळिंब पिकवणारी ही मंडळी आहेत. सुभाषराव उंडे पाटलांच्या वडिलांनी डाळिंबाची लागवड चालू केली आणि आज ते पाहतात आणि त्यांचे चिरंजीव सुद्धा आज खऱ्या अर्थानं डाळिंबाची शेती करतायत. परंतु ही शेती करत असताना इतक्या दिवसाचा हा प्रवास 3 पिढ्यांचा आपण समजावून घेत असताना मी एकच सांगेल की पहिल्यांदा ह्या बागेकडे पहा. ही बाग अतिशय छान आहे. दुसरं वर्ष आहे मला वाटतं बागेचं, दुसरं वर्ष आहे आणि मालही लाल झालेला आहे. परंतु अशा वेळेस ग्राहक जागेवरती येतो आणि पटकन सौदा करतो आणि जे फळं तोडायला आलेली नाही आहेत अशी सुद्धा फळं तुटली जात आहेत. खरं तर हे ऊस तोडणीसारखा प्रकार नाही डाळिंबाला. विरळत विरळत जर आपण माल काढला तर मागची राहिलेली फळं वजन वाढवतात आणि बऱ्यापैकी आज प्रत्येकाचे मला फोन वाढलेले आहेत की आमचा 130नी मागायला लागलाय काय करू, आमचा 140नी मागायला लागलाय काय करू. मी सांगेल जर वन टाइम खाली होणार असेल तर ती बाग द्यायला तुम्हाला योग्य वाटत असेल तर नक्कीच द्या. आज 200 211पर्यंत जरी सौदा होत असेल तर प्रत्येकाचा सौदा एकसारखा होऊ शकत नाही. ज्याची जशी क्वालिटी आहे तसा सौदा होईल. पण ह्या बागेत जर पाहिलं तर लाल फळं ही तुम्हाला जास्त दिसतील, तरी अजून 8-10 दिवस हा माल थांबू शकतोय. परंतु त्याच्यातनं विरळणी केली तर मागचे माल सुद्धा हे बऱ्यापैकी फुगणार आहेत आणि रेट सुद्धा आज आहे त्याच्यापेक्षा अजून 8-10 दिवसांनी रेट आपल्याला नक्कीच वाढवून मिळणार आहे. परंतु हे सर्व करत असताना इथली पार्श्वभूमी मातीची जर पाहिली तर इथं आतमध्ये मुरुम नाहीये. मला वाटतं बराचसा 40 फुटापर्यंत मुरुम नाही, मातीमध्येच काळ्या मातीमध्ये ही बाग आहे आणि कुठलाही मर रोग नाहीये.
40 फुटापर्यंत.
तर अशा अनुभवी शेतकऱ्यांनी या बागेसाठी काय केलंय आणि यात आजपर्यंतचा त्यांचा प्रवास काय होता, की त्यांनी जागेवर दिलं की मार्केटिंग केलं आणि आज आमच्याशी जोडताना ते कशा पद्धतीने आमच्याकडं पाहतात, त्यांच्या मनामध्ये आमच्याबद्दलच्या भावना काय हे जाणून घेऊ. तुमचा 3 पिढ्यांचा हा प्रवास आहे, तर 3 पिढ्यांच्या प्रवासामध्ये आज तुम्ही ही बाग 40 फुटापर्यंत त्याला धर नाहीये, तर एवढं धाडस तुम्ही इथं करताय.
हो हो. मुरुम. हो.
जर जादा पाऊस झाला किंवा मर रोग झाला तर ह्याच्यापासून तुम्ही कसं काय वाचू शकताय?
हां. आता इथून असं पाणी जायची एकदम सोय आहे. पाणी निघून जातं किती जरी पाऊस झाला तर. झाडं जायचं काही हे नाही. आमच्या इथे तिसऱ्यांदा बाग लावून आलो ह्याच मळ्यामध्ये.
बर बर बर.
बदलून बदलून प्लॉट घेतो आम्ही. हो.
आणि लागवड बेडवर केलेली ना?
आणि पाणी लागवड मोठ्या बेडवर केलेली अशी.
हा, पण तरी ओलावा तरी पाऊस जास्त झाल्यानंतर ओलावा खाली टिकून राहतो.
हो.
हो.
हा, मग त्यावेळेस अशी मर रोग वगैरे का
नाही आहे.
नाही.
नाही येत.
नाही येत? अच्छा, ठीक आहे. मग त्यासाठी काय असा वेगळा प्रयोग आहे की त्याच्यामुळे?
नाही नाही नाही, काही नाही.
काहीच नाहीये. पण बऱ्यापैकी धाडस शेतकरी करत नाही अशा मातीमध्ये लावायचा.
नाही का.
तुम्ही धाडस केलेला आहे आणि बागही सुंदर आहे. खरं तर 3 पिढ्याच्या अनुभवामधून तुमचे काही पॉईंट नक्कीच यशस्वी ठरत असतील की जेणेकरून तुम्ही अशा जमिनीमध्ये सुद्धा फळं काढत असाल तर नक्कीच चांगला हा प्रयोग आहे. परंतु ह्या तीन पिढ्यामध्ये आता तुम्ही अनेक चढ उतार पाहिले असतील की काही वेळेस तुम्हाला पाणी नसेल.
हो. आणि टँकरनी पाणी घातलं 2002 मध्ये.
अच्छा, 2002ला तर महाराष्ट्रात भयंकर दुष्काळ होता.
हो. हो, 2 एकर बाग होती आपली.
मग त्या दुष्काळाच्या परिस्थितीत सुद्धा तुम्ही डागमगला नाही, पण टँकरनी पाणी घालून डाळिंबाचे पैसे होतात ही तुमची एक अनुभव होता म्हणून तुम्ही डागमगला नाही.
हो. हो. अनुभव हो. हो.
मग आता ह्या पूर्वीचा काळ हा जागेवरती देण्याचा होता का मार्केटिंग करण्याचा होता तुमचा?
जागेवरती द्यायचं.
जागेवरती देण्याचं होतं पहिले.
अच्छा, जागेवरती देण्याचा होता, कारण ही बाग पहिल्यांदाच इथं तुमची लागल्यामुळं आज तुमच्या सहवासात आलेले अनेक मंडळी असतील.
हो.
आता समज विजयराव गायके असतील, प्रवीणराव जवरे असतील, ही मंडळी आता माझ्याकडे पोहोचली, त्यांच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत पोहोचलो.
हो. हो.
तर ह्या प्रवासामध्ये जागेवर देत असताना किंवा आता आमच्याकडे तुम्ही माल ह्याच्या अगोदर टाकलेला आहे,
टाकलेलं आहे.
टाकलेलं आहे.
ठीक आहे, मागच्या वर्षी टाकलाय, कारण ह्यांचा अगोदर पण या कुटुंबातला माल येत असताना तुम्हाला मार्केटिंगमध्ये काय वाटलं की जागेवरती आणि मार्केटिंगमध्ये काय फरक वाटले की जेणेकरून तुम्हाला मार्केटिंग केलं पाहिजे की जागेवर दिलं पाहिजे असा प्रश्न पडेल, त्यावेळेस उत्तर काय असेल?
मार्केटिंगला मालाचं योग्य वजन होतं, योग्य दर मिळतात. जागेवर जरा थोडं हे होतं, कमी जास्त होतं.
आणि एका वेळेसच प्लॉट हार्वेस्टिंग होऊन जातो
रिजेक्शन.
हो.
3-4 दिवसातच समजा असं.
हा,
तेजीमध्ये भेटेल.
ती जी मंदी म्हणजे त्याच्यात खेळता येत नाही ना, असं होतं ना मग.
म्हणजे ह्याचा अर्थ ऊस तोडणीसारखा माल एकदम तोडून घेऊन जातो.
हो.
आणि बऱ्यापैकी आपण एक विचार केला तर आज प्रत्येकाच्या बागेत जातो, प्रत्येकाचा माल वेगवेगळ्या क्वालिटीचा पाहायला मिळतो, वेगवेगळे अनुभव पण पाहायला भेटतात. परंतु तुम्ही तीन पिढ्याचा अनुभव घेऊन ज्यावेळेस जाताय त्यावेळेस नाईलाज होता, त्यावेळेस मार्केट नव्हती, तुम्ही जायचं तर कुठं जायचं, जागेवर येणारलाच आपण माल देत होतो.
हम्म. हो.
परंतु आज मार्केट अनेक झालेली आहे आणि सोशल मीडियावरती आपल्याला आत्ता कुठं काय सौदा झालेला आहे तो आपल्याला लगेच पाहायला भेटतो, किंवा कोणत्या मार्केटला माल पाठवला तर तिथला रेट आपल्याला लगेच कळू शकतो.
लगेच कळतं.
तशा पूर्वी सुविधा नव्हत्या, पण त्यावेळेस समज मार्केटिंगमध्ये फसवणूक होती का योग्य होती आपल्याला काहीच अनुभव नव्हता, परंतु आज आपल्याला समजायला लागलेला आहे.
हो. हम्म. हो.
तर आता ह्या युट्यूब चॅनलवर आम्ही जे जे काही सांगतो की बाबा ऑगस्ट महिन्यामध्ये तेजी होईल, जुलै महिन्यापेक्षा ऑगस्ट महिना तेज होईल, तर ते तसं अनुभव मिळालं.
हम्म. हो.
जुलै महिन्यामध्ये काय होतं, ऑगस्ट महिन्यामध्ये काय होतं?
हो, 100% अनुभवायला मिळालं ना.
100% अनुभव ना.
दिसतंय ना ते आता.
दिसतं लगेच.
हा, मग आता तुम्हाला जागेवर अशी मागणी वगैरे झाली?
आणि अजून दाखवलंच नाही मी प्लॉट.
अजून ते अजून नाही.
दाखवलाच नाही, म्हणजे आपली मुलगी लग्नालाच काढलेली
हा, नाही नाही
हा सर.
ते दाखवून पण उपयोग नाही.
दाखवा.
नाही.
परंतु आता एक मानसिकता झालेली, कुणाला दाखवायची नाही, जे आहे ते विरळायचं आणि मार्केटिंग करायचं.
हो.
खरं तर KD Chaudhari Frutex डाळिंब यार्ड नाशिक असेल किंवा KD Chaudhari डाळिंब यार्ड पुणे असेल, या दोन्ही मार्केटचा अनुभव घेणारी ही मंडळी आहेत. आणि या मार्केटिंगचा अनुभव घेत असताना चांगला क्वालिटीचा माल असेल तर आम्ही नेहमी सांगतो की पुण्यासारखा जो रेट ऑल महाराष्ट्रात कुठेच भेटणार नाही, कारण पुण्यामध्ये निवडक माल येतात, निवडक ग्राहक आहे आणि तिथनं सोयी सुविधांनी तो माल कुठेही चांगल्या खाणारापर्यंत पोहोचू शकतो. पण भविष्यात नाशिक सुद्धा हे मार्केट आमचं असं असेल की त्या ठिकाणी कमर्शियल एसी लावलेले आहेत, एक चांगलं दालन उभं केलेलं आहे आणि आम्हाला बांगलादेश, दुबई किंवा वेगवेगळ्या देशातला हा माल कसा क्वालिटीचा पोचेल या दृष्टिकोनातून आमचा प्रवास नक्कीच आहे. तर आत्ता आमचा जो अनुभव होता मार्केटचा, <clears throat> तुमचा मागच्या वर्षीचा काय होता आणि त्यातनं तुम्ही समाधानकारक होता की कसा होता?
समाधान भेटलं ना. आम्ही तुमच्याकडे आल्यावर तुमच्या नाशिकच्या मार्केटला माल विकला आम्ही तुमच्या.
बरं, नाशिकच्या मार्केटला तुम्हाला समाधान भेटलं. ट्रान्सपोर्टिंगची व्यवस्था आपल्याला सोयीसुविधा म्हणजे जवळ असल्यामुळं तिथं कुठेही अडचण आली.
हो, नाशिकला नाही.
ठीक आहे. बऱ्यापैकी ह्या सगळ्या घटनेमध्ये आता माझे जे परिचित असणारे विजयराव गायके हे मला पहिल्यांदा भेटायला मोकळे आले मला वाटतं त्यावेळेस पुण्यामध्ये, आणि प्रवीणरावही त्यावेळेस मोकळे आले.
हो, मग
परंतु तुम्ही पाहायला आल्याच्या नंतर आणि जो अनुभवल्याच्या नंतर आत्तापर्यंतच्या प्रवासात तुम्हाला काय सांगावं असं वाटतं आमच्याबद्दल की बाबा हे जे चाललेल्या क्रियेमधून एक आडते या नात्यानं माझी भूमिका जी बजावत असताना शेतकऱ्यांसाठी कशी उपयुक्त ठरू शकते?
ह्या वर्षीचा अनुभव माझा असा आहे की तुम्ही जे यूट्यूबला जे व्हिडिओ टाकलेत, शेतकरी असं जे मध्यंतरी जे पावसाचं वातावरण झालं, घाबरलं होतं शेतकरी, पटकन माल विकून टाकायचे. पण तुमचे जे व्हिडिओ बघितले त्याच्यामुळे शेतकऱ्याला एक असं कॉन्फिडन्स आला होता का आपण घाबरायचं नाही, खर्च करायचा, माल टिकवायचे आणि माल रेट वाढणारच आहे. आपण सीटजिंकडं पुण्याला किंवा नाशिकला जसं योग्य होईल तसं माल पोच करायचे. पण तुमच्यामुळं एक मनाला समाधान लागलेलं होतं, एक कॉन्फिडन्स आलेला होता का रेट पडणार नाही. आम्हाला एक भीती होती बांगलादेशची पण, का तिथं वातावरण तसं झालं, चांगला माल बाहेर जाणार नाही, आता तो पुण्यात चांगला माल चांगल्या रेटने विकला जाईल.
यांनी जे बांगलादेशचं नाव काढलं आज दिवसभरात 7 ते 8 वेळा बांगलादेशचीच नाव काढून मला शेतकऱ्यांनी प्रश्न विचारलेले आणि म्हणून जे व्हिडिओ पाहत असेल त्यांना मी सांगेल, बांगलादेश देशातला जगातला एकच देश नाही आहे की बरेचसे देश आहेत की तिथं आपला देशातनं माल बाहेर जातो.
हो. नाही, आमच्याकडे काय ट्रेंड होता का बांगलाचे व्यापारी आल्याशिवाय बाजार वाढत नाही
बांगलाचे व्यापारी आले का रेट वाढत नाही.
बरं, आता बांगलालाच व्यापारी नाही आले, बाजार पडले
असं, म्हणजे दुसरं नाही पडलं ना.
बांगलावाले नाहीच ना आता.
हा, नाहीच आहे ना, कोणीच नाही.
हे आता तो कुठल्याही देशात पाठवत असला तर आपण बांगलाच म्हणतो, असं बी होऊ शकतं.
हो, असं होऊ शकतं.
तो कदाचित नेपाळला पाठवत असेल, कोण मलेशियाला पाठवत असेल, कोण दुबईला पाठवत असेल, आपण त्याला बांगलाच म्हणतो, पण आपण त्याच्या खोलात गेलेलो नाहीये.
हा, हा, बरोबर.
आणि मी आवर्जून सांगेल की कुठल्याही देशात जरी माल नाही पाठवला तरी आपल्या देशाचीच भूक एवढी वाढलेली आहे, कारण कोरोना जसा झालेला आहे तसे डिमांड फळांचं वाढलेलं आहे आणि त्यामुळे बांगलादेश वगैरे हे डोक्यातनं सगळ्यांनी काढा, हा प्रश्न कोणी पुन्हा विसरू पण नका.
हो हो हो
आणि जर आपल्याला 130 140 रुपयाची आता जागा बऱ्याचशा मागण्या झालेल्या आहेत तर त्या विरळ विरळून काढा आणि आज जसं जसं पुढे जाईल तुमचा रेट वाढणार आहे हे मी नक्कीच सांगेल. आणि विजयरावांनी ज्या पद्धतीने सांगितलं की बांगलादेशची भीती ही मनामध्ये होती आणि पावसाची भीती होती, माल पुढे जाऊन काय होईल काय नाही, तर मला असं वाटतंय की ह्या वर्षी तर नैसर्गिक संकट आपल्यावरती खूप आहेत.
हा,
आणि मी वारंवार सांगतो की शेवट पाण्याचा दुष्काळाचा प्रश्न होता त्यावेळेस 10 एकरातली 2 एकरच बाग लावलेली शेतकऱ्यांनी पकडलेली आणि त्यानंतर त्यातनंही 40% तेलात गेलेला आहे आणि त्यातनंही पावसाने आता लाल टिपका आलेला आहे.
हो,
आणि अशा वेळेस आपण थोडंसं घाबरून गेलो तर मला असं वाटतं की जो फायदा कमावणारा मधलाच माणूस असेल, आपण फायदा कमवू शकत नाही.
बरोबर बरोबर.
बरोबर.
तर या दृष्टिकोनातून मी या बागेमध्ये ज्या भेटी देण्याचं कारण असं आहे की विरळण विरळण माल काढा. लाल जरी बाग दिसली तरी त्यातनंही माल थांबू शकतो आणि थांबलेल्या मालाचे गोटीचे जे पैसे होणार आहे, आज मोठ्याचे कमी होतील तेवढं गोटीचे जास्त होणार आहे. हे मी आवर्जून सांगतो, कारण आज 3 तालुक्यात 2 दिवस फिरतोय, अजूनही 1-2 तालुके फिरणार आहे आणि नंतर मग दुसऱ्या जिल्ह्यात मी जाईल. पण प्रत्येक ठिकाणच्या शेतकऱ्यांना आता हे अनुभव पाहायला भेटतात की कोणत्या साईडला काय आहे, उत्तर महाराष्ट्रात काय आहे, पश्चिम महाराष्ट्रात काय आहे. बरोबर.
बरोबर.
तर अजून काय तुमच्या अशा मनात शंका आहेत की एवढी बाग आपली तयार झालेली आहे आणि आता मी जे सांगतोय त्याच्यावरती विश्वास ठेवून ठेवावा का गडबडून काढावा, असं काय मनात अशी काय भीती राहते अजून?
नाही नाही, भीती नाही काहीच.
नाही.
एक विश्वास निर्माण तयार होतो आणि एक विश्वासाचं नातं म्हणजे केडी चौधरी.
KD Chaudhari.
KDC म्हणजे कायम, के म्हणजे कायम, डी म्हणजे दर आणि सी म्हणजे चांगला. KDC म्हणजे कायम दर चांगला देणारं एकमेव ठिकाण म्हणजे KD Chaudhari. धन्यवाद.